राहुरी तालुक्यात दहशत निर्माण करून गंभीर दुखापत, दरोडा यांसारखे गुन्हे करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीला 3 महिन्यांसाठी जिल्हाबाहेर हद्दपार करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार टोळी प्रमुख नितीन भाऊसाहेब कदम तसेच सदस्य स्वप्नील रमेश बोरुडे, गणेश नामदेव आघाव आणि मिलिंद दत्तात्रय हरिश्चंद्रे यांनी एकत्र येऊन गुन्हेगारी टोळी तयार केली होती. या टोळीने नागरिकांमध्ये कायम दहशत निर्माण ठेवण्यासाठी अग्निशस्त्रांचा वापर करून खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, दरोडा, दरोड्याची तयारी असे गंभीर गुन्हे केले आहेत. सन 2015 आणि 2017मध्ये या टोळीविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती, मात्र त्यांच्या वर्तनात सुधारणा झाली नाही. त्यांच्या सततच्या गैरकृत्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते आणि कोणीही उघडपणे पोलिसांकडे तक्रार देण्यास तयार नव्हते. या पार्श्वभूमीवर राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे यांनी टोळी प्रमुख व सदस्यांना 2 वर्षांसाठी जिल्हाबाहेर हद्दपार करण्याचा प्रस्ताव सादर केला होता. त्यावर श्रीरामपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांनी चौकशी करून शिफारस अहवाल सादर केला. या अहवालाच्या आधारे सखोल चौकशी करून सदर टोळीला 3 महिन्यांसाठी जिल्हाबाहेर हद्दपार करण्याचे आदेश पारित करण्यात आले आहेत. या टोळीवर राहुरी पोलीस ठाण्यात विविध 10 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. दरम्यान जिल्ह्यात संघटितपणे गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर कडक कारवाई सुरू असून शरीराविरुद्ध, मालमत्तेविरुद्ध, गोवंशीय कायदे, भारतीय हत्यार कायदा आणि वाळू चोरी संबंधित गुन्ह्यांमध्ये सहभागी गुन्हेगारांची माहिती संकलित करून त्यांच्यावरही हद्दपारीची कार्यवाही करण्यात येणार असल्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितले. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.